जेवढी नियोजित वेळ होती ती खऱ्या अर्थानं संपुष्टात आली आहे. आज खऱ्या अर्थानं बाबांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं अभंग महान भगवत भक्तू श्रीमंत श्री तुकोबाराया यांचा चार चरणांचा अभंग, जन्माला आल्याच्या नंतर माणसानं अट्टहास कशासाठी करावा हा सांगणारा अभंग. आणि तुकोबाराया सांगतात, हो आता आम्हाला भीती गर नाही. ऐका ना, तुकोबाराया सांगतात आता आमचं त्या मुक्तीबरोबर लग्न ठरलंय, आता आम्हाला काय टेन्शन राहणार नाही. म्हणून जेवढं आयुष्य आहे ना आमचं तेवढं खेळी मेळी आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
खऱ्या अर्थानं तुका म्हणे मुक्ती परिनेले वरी, आता दिवस चारी खेळी वेळ. जेवढी नियोजित वेळ होती तेवढी खऱ्या अर्थानं संपुष्टात आली आहे. ज्यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्तानं हा ठेवण्यात आलेला कीर्तन सोहळा, कैलासवासी बाळासाहेब सुभेदार गावडे तात्यांना जाऊन खऱ्या अर्थानं 3 वर्ष पूर्ण झाले. ते ऐका ना, 3 वर्ष पूर्ण झाले आणि त्या 3 वर्षानंतर सुद्धा बरं का आनंद या गोष्टीचा वाटतो की या मिरढे गावामध्ये ऐका ना अजून सुद्धा ऐका इतके भाविक आहेत. हे मिरढे गाव म्हणजे का आध्यात्मिक क्षेत्रातलं गाव बरं का. ऐका, तुमचं गाव म्हणजे एक आध्यात्मिक क्षेत्रातलं गाव आहे आणि या क्षेत्रातील खऱ्या अर्थानं हो तात्यांचं तिसरं पुण्यस्मरण आमच्या संतोष दादाने खऱ्या अर्थानं सुंदर असं नियोजन आयोजन प्रयोजन केलं. हे बघा ना, दादांकरता धन्यवाद द्या, जोरदार टाळ्या वाजवा एकदा. कारण ऐका ना, हो बाप गेल्याच्या नंतर हो संतोष दादा उभ्या आयुष्यात कुठेही जाऊ द्या बरं का, हे ऐका बरं का, लाखो नाही कोट्यावधी संपत्ती येऊ द्या, पण त्या कोट्यावधी संपत्ती पाहिला आपला बाप जिवंत जर नसेल ना, त्या कोट्यावधी संपत्तीचा आनंद घेण्याकरता आपला बाप जर जिवंत नसेल ना, तर त्या कोट्यावधी संपत्तीचा आनंद नाही घेता येतो. ऐका ना, आनंद, कारण त्या बापाचा आशीर्वादाचा हात असतो ना, त्या आशीर्वादाचा हात हो निघून गेलेला असतो. बघा ना, एका बापानं पोराला साहेब केलं, साहेब हे संपलं आपलं कीर्तन, शेवटचे 2 मिनिटं फक्त, हे ऐका ना, बापानं पोराला मोठं साहेब केलं आणि साहेब केल्याच्या नंतर मामा तो बाप आपल्या पोराला भेटण्याकरता मुंबईला गेला आणि मुंबईला गेल्याच्या नंतर त्या बापाच्या ऑफिसमध्ये गेलाय, पोराने बापाला पाहिलं हो आणि पाहिल्याच्या नंतर बापाचं दर्शन घेतलं पोराने आणि बाप त्याच्या खुर्ची शेजारी आलं, पोराच्या खुर्ची शेजारी बाप आला बरं काही ऐका ना, तेव्हा बापाने एक प्रश्न केला, ऐका, एक प्रश्न केला पोराला, बाळा तुझ्यासाठी सर्वात मोठं कोण आहे? ऐका बरं का, तुझ्यासाठी सर्वात मोठं कोण आहे या जगामध्ये? तेव्हा पोराने सांगितलं, बाबा मीच मोठा आहे. ऐका ना, माझ्यासाठी कोण मोठं नाही, मीच मोठा आहे. काय म्हणलं पोरग? तेव्हा ते बापाला राग आला. जेव्हा ह्याचं शिक्षण चाललेलं लग्नातलं, ऐका ना, 2 बदाम सोनाराकडे गहाण ठेवून ह्याचं शिक्षण पूर्ण केलं, ह्याला नोकरीला लावला हो, आणि हे सांगतोय मीच मोठा आहे. पुन्हा बापाने प्रश्न केला त्याला, बाळा तुझ्यासाठी मोठं कोण आहे? अरे या जगात तुझ्यासाठी सर्वात मोठं कोण आहे? तेव्हा पोराने सांगितलं, नाही बाबा मीच मोठा आहे.
बापाला थोडा राग आला. पुन्हा तिसऱ्यांदा बापाने सांगितलं, बाळा अरे या जगामध्ये तुझ्यासाठी मोठं कोण आहे? बापाला अजून राग आला. तेव्हा त्या पोराने सांगितलं, मीच मोठा आहे या जगामध्ये, मीच मोठा आहे. बरं का मामा ऐका, या जगामध्ये मीच मोठा आहे. त्या बापाला राग आला. आपण इतक्या लांबून मुंबईला आलो, खेडेगावातून मुंबईला आपल्या लेकराला भेटण्याकरता आलं आणि पोरग म्हणतोय मीच मोठा आहे. तेव्हा ते बापाला राग आला. बाप त्या खुर्चीपासून बाजूला सायला. आता बाहेर ऐका ना, हो, त्या खोलीतून बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात पुन्हा बापाने पोराकडे पाहिलं आणि पोराकडे पाहिल्याच्या नंतर पुन्हा एक प्रश्न केला, बाळा तुझ्यासाठी सर्वात मोठं या जगात कोण आहे? तेव्हा त्या पोराने खंपवून सांगितलं, हे ऐका ना, छातीवरती हात ठेवून सांगितलं, माझ्यासाठी या जगात हो माझा बाप मोठा आहे, माझा बाप मोठा आहे. का? तेव्हा त्या बापाने त्याला प्रश्न केला, का रे बाबा मी 4 वेळा विचारलं तर तू मोठा सांगितलं. काय सांगितलं? मी 4 वेळा तुला विचारलं कोण मोठं आहे, तर तू म्हणलं मीच मोठा आहे. हा, असं काय केलं? आणि मी आता बाहेर जाणार, तर बाहेर जाण्याची भीतीनं सांगतोस रे बाप मोठा आहे. ऐका, तेव्हा त्या पोराच्या डोळ्यातून पाणी आलं. ऐका बरं का, पोराच्या डोळ्यातून पाणी आलं आणि त्या पोराच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, बाबा तुम्ही जेव्हा मला पहिला प्रश्न विचारला ना, ऐका बरं का, तुम्ही जेव्हा मला पहिला प्रश्न विचारला ना या जगामध्ये तुझ्यासाठी मोठं कोण आहे, तेव्हा तुम्ही माझ्या खुर्ची शेजारी उभा होता आणि तुमचा जो उजवा हात होता, उजवा हात तो माझ्या पाठीवरती होता. हे ऐका बरं का, तुमचा जो उजवा हात होता ना, तो उजवा हात माझ्या पाठीवरती होता. बाबा अरे ज्या मुलाच्या हात, ऐका ना, ज्या मुलाच्या पाठीवरती, अरे ज्या लेकराच्या पाठीवरती आपल्या बापाचा हात आहे, तो मुलगा मोठा आहे. ऐका ना, तो मुलगा मोठा आहे. म्हणून बाबा मी मगा सांगितलं मी मोठा आहे, कारण माझ्या पाठीवरती तुमचा हात होता. ज्या मुलाच्या पाठीवरती बापाचा आशीर्वाद आहे ना, हो, त्या मुला इतकं या जगामध्ये कोण श्रीमंत नाही. असू द्या ना, संतोषदादाने सुंदर असा खऱ्या अर्थानं तात्यांचा तिसऱ्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम हा सोहळा पार पाडला. असू द्या, खऱ्या अर्थानं तात्यांचं भाऊ येतं लालासू सुभेदार गावडे, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं तात्यांच्या दोन मुली संगीताताई आणि रेखाताई, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं तात्यांच्या पत्नी येतात. ऐका बरं का, लक्ष्मीबाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, ऐका ना, झाडाला फळाशिवाय किंमत नाही. ऐका बरं का, झाडाला फळाशिवाय किंमत नाही, शेतीला पाण्याशिवाय किंमत नाही, शाळेला विद्यार्थ्यांशिवाय किंमत नाही, आणि संसारामध्ये प्रपंचामध्ये एका पतीला, ऐका ना, आणि प्रपंचामध्ये एका पत्नीला पतीशिवाय किंमत नाही, पतीशिवाय किंमत नाही. असू द्या, खऱ्या अर्थाने या सर्व परिवाराला तात्या गेल्याच्या नंतर दुःख झालं. हो, प्रभू पंढरीच्या पांडुरंगाला विनंती करतो, तात्या ज्या ठिकाणी असतील ना त्या ठिकाणी या तिसऱ्या पुण्यस्मरणाचं, अन्नदानाचं पुण्य, या कीर्तनाचं, या नामयज्ञाचं पुण्य त्या तात्यांना लागावं असं विनंती करतो. आणि तात्यांना आमच्या आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर ज्यांनी 2 तास सूर्याला मृदंग वाजवला, एक महाराष्ट्रातील नामवंत मृदंगमणी हरिभक्तीपरायण आमचे गुरुबंधू स्वप्नीलजी महाराज जाचक महाराजांचा अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं दुसरे गायनाचार्य आमचे दत्तात्रयजी महाराज कुतवळ महाराजांचा सुद्धा अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं या फलटण तालुक्याचं भूषण गान कोकिळा आमचे खऱ्या अर्थानं ईश्वरजी महाराज, आम्ही त्यांना मामा म्हणतो, मामा तुमचा अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं हे सर्व गावचंच ना, सर्व गावचं भजनी मंडळ, तरुण दादा ऐका ना, सुंदर बरं का, आनंद वाटतो. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनाचं, तुमचा अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं विनेकरी बाबा मनात म्हणत असतील 12 वाजून 10 मिनिटं झाली, कधी बाबा संपवतोय, तसं नाही ना काय बाबा? नाही तसं काय मला माहिती. बाबा तुमचं अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने ज्यांनी सुंदर अशी माईक सिस्टीम दिली, सिस्टीमवाल्या दादांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अरे टाळ्या वाजवाय का तुम्हाला टोल नका पडतो का काय? जोरात वाजवा ना. ऐका ना, दादांचा अंतकरणापासून आभार मानतो. बऱ्याच ठिकाणी बरं का काका, बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला जातो, एकदा सिस्टीम आणि सिस्टीम लावतात, गायब होतात, ती फक्त फुलं टाकायला शेवटी येतात. मग इकडं महाराज चिकटलाय का पेटलाय का काय झालंय ते बघायला सुद्धा येत नाही. तुमचा अंतकरणापासून आभार मानतो. सुंदर अशी सिस्टीम. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं हे दोन्ही युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व हरिभक्तीपरायण, खऱ्या अर्थानं श्रीराम युट्यूब चॅनलचे मालक काय ना
शेलार शेलार शेलार
शेलार काका, काकांनी सुद्धा सुंदर असं शूटिंग केलं. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं सावळा विठुरायाचे सर्वे सर्व आमचे गोरे दादा असतील, त्यांचं सुद्धा लाला गोरे, त्यांचा अंतकरणापासून आभार मानतो. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं तुम्ही म्हणताल महाराजांनी स्वतःचीच पार्टी दाबून दिली, तसं नाही बरं का काय. तुम्ही सुद्धा वेळात वेळ काढून तात्यांच्या वरती प्रेम करता, या गावडे परिवाराच्या वरती प्रेम करणारी सर्व मंडळी, भाविक भक्त, माता भगिनी सर्वांनी वेळात वेळ काढून येड्याचं कीर्तन ऐकलं. ऐका, एखादा जर शब्द काय चुकला माकला असेल, एखादा लागला असेल तर माझी मला परत द्या. जाताना एखाद्या कॉर्नरला कुठेतरी सोडून देतो, पण जे बरोबर आहे ना ते बरोबर मात्र आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आणि या ठिकाणी झालेली ज्यांच्या फोनवरून या ठिकाणी येण्याचा योग आला ते आमचे संतोष दादा असतील. खऱ्या अर्थानं संतोष दादा हो मुंबईसारख्या ठिकाणी पोलीस अधिकारी येतं, दादांचा अंतकरणापासून आभार. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं झालेली कीर्तन रूपी सेवा माझा हृदयस्थ सद्गुरू राजाराम बाबा जगताप, विद्याताई महाराज जगताप यांच्या चरणी सेवा समर्पित आणि सेवेला सर्वांनी उभे राहा, एक अभंग होईल. सर्वांनी उभे राहायचे. घरातील सर्व मंडळींनी फोटो समोर यायचे. घरातील सर्व मंडळींनी फोटो समोर यायचे, हातामध्ये फुलं घ्यायचे.
आम्ही जात तुम्ही कृपा तुझ्या
सकळ विनंती माझी.
वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठाशी रंग बोलावितो.
अंतकाळी विठू आम्हासी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तो
वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठाशी रंग बोलावितो.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान. बोलिलेले कुरे
वेडे वाचले करा क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही चालला करुणा फुल. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा कपाळ करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
आरती
ज्ञानराजा महादेव देवा सेवती सर्व संत मन वेदला माझा आरती ज्ञानराजा.
लोभले
ज्ञान जगे हित प्रेमत कोणी अवतार भगवंत.
नाव ठेविले
ज्ञानी आरती ज्ञानराजा देवा सेवती सर्व संत माझा आरती ज्ञानराजा.
महादेव मनोवेदला
प्रगट भुजभुजे विश्व ब्रह्मादि केले रावणाने.
पायी चकती केले
आरती ज्ञानराजा देवा सेवती सर्व संत माझा आरती ज्ञानराजा.
महाकवल मनोवेदला आरती
तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम. राघव सागरा
अभंग
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती आरती तुकाराम.
पाय दाखवी आम्हा तुझ्या
ब्रह्मा तुकाशी
मनोनिरामेश्वरी चरणी
मस्तक ठेवले आरती तुकाराम.
स्वामी
सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकाराम. झाले लोटांगण.
मागणे एक तुझ प्रती आहे.
देशील तरी पायी पांडुरंगा या संताशी निर्वेच मध्ये
आणि तुझे काय तुका म्हणे आता
मजठे या संताशी निर्वेचे
मजले आणि तुझे काय मागो तुझे.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
मासाळ यांनी उत्कृष्ट अशी या ठिकाणी आपल्याला यांच्याकडून उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा श्रवण करण्यास मिळालेली आहे. तरी मिरढे गावच्या वतीने तसेच गावडे परिवाराच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन. चला, येणारे सर्व पाहुणे रावळे, गावकरी मंडळी, शेजारी पाजारी, आप्त इष्ट, सखे सोयरे सर्वांनी या ठिकाणी महाप्रसाद केलेला आहे. तरी सर्वांनी महाप्रसादासाठी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये अशी मालकाची नम्र विनंती आहे.